संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यावरून पंढरपूरला जात असते. दिवेघाटाचा अवघड टप्पा पार केल्यानंतर पालखी पुरंदर तालुक्यात प्रवेश करते. सासवडच्या मुक्कामानंतर पालखी पुढे जेजुरी मुक्कामाला मार्गस्थ होते. सासवडमधून जेजुरीकडे मार्गस्थ झाल्यानंतर सासवडकडून जेजुरीकडे लाखो वारकरी पालखीसोबत प्रवास करत असतात. पायी चालत चालत हे वारकरी आपापल्या दिंडीसोबत विठुरायाचा गजर करत पंढरपूरकडे जातात. पुरंदर तालुक्यातील या मुख्य मार्गावर वारकऱ्यांना समाजातील अनेक घटकांकडून खाद्यपदार्थांचे वाटप केले जाते. सासवड जेजुरी मुख्य मार्गावर असलेल्या साकुर्डे गावाजवळ पायी चालणाऱ्या या वारकऱ्यांना आद्विका उद्योग समूहाकडून अकरा हजार चिक्कींचे वाटप करण्यात आले. यावेळी आद्विका उद्योग समूहाचे चेअरमन धनेश डिंबळे, गाऊडदरा गावचे सरपंच प्रशांत गाडे, वैभव कोलते, ॲडव्होकेट दयानंद कोलते, साईनाथ कोलते, दीपक सुर्वे, राकेश कोलते, गणेश कोलते, अभिषेक शिंदे, माऊली राऊत, तेजस सनस आदी भक्त उपस्थित राहून वारकऱ्यांच्या या सेवेत सहभागी झाले.